नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट असा आमरस. हा आमरस आपण एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी तीन आंबे घेतले आहेत, त्यांना मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता इथे मी आंब्यांना व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण आंब्याला कट करून त्यामधील संपूर्ण गर काढून घेऊयात. आपण दोन पद्धतीने गर काढणार आहोत. सर्वात पहिली पद्धत म्हणजे अशा प्रकारे आंब्याचा वरचा भाग इथे मी कट करून घेतला आहे. आता आंब्याची एक फोड कापून घ्यायची आहे व त्या फोडला अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने आतमध्ये आपल्याला कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर आता एक चमचा घेऊन अशा प्रकारे संपूर्ण आंब्याचे जे आपण कट करून घेतले आहे त्यांना अशा प्रकारे एकदम इझिली आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कट केल्याने आंब्यामधील संपूर्ण गर व्यवस्थितपणे निघतो व जास्त हात देखील खराब होत नाहीत. इथे मी संपूर्ण गर काढून घेतला आहे व अशाच प्रकारे आता आपल्याला संपूर्ण आंब्याच्या काप काढून घ्यायचे आहेत व त्यांना अशाच प्रकारे कट करून घेत त्यामधील गर काढून घ्यायचा आहे. ही पद्धत खूप सोपी आहे. आता गर काढण्याची दुसरी पद्धत म्हणजे अशा प्रकारे आंब्याला आपल्याला हाताच्या सहाय्याने व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे. ही पद्धत खूप जुनी आहे आणि यामुळे देखील आंब्याचा गर खूप छान निघतो. तुम्ही बघू शकता पिळून घेतल्याने आंब्यामधील मस्त संपूर्ण रस बाहेर निघाला आहे. आता आपण त्याचे साल देखील अशा प्रकारे थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत. दुसरा देखील आंबा मी अशाच प्रकारे थोडासा पिळून घेत आहे. आंबा पिळून घेतल्याने तो पूर संपूर्णपणे नरम होतो व त्यामधील रस एकदम छान प्रकारे निघतो. आता या पिळलेल्या आंब्यामध्ये इथे मी अर्धा ग्लास पाणी घातले आहे व संपूर्ण साल त्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे चोळून घ्यायची आहे, म्हणजे सालला लागलेला गर देखील व्यवस्थितपणे संपूर्णपणे निघून जातो. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी संपूर्ण गर काढून घेतला आहे. ही पद्धत आमरस बनवण्याची खूप जुनी पद्धत आहे आणि पूर्वीचे लोक अशा प्रकारेच आमरस बनवायचे आणि अशा प्रकारचा आमरस खूप चविष्ट लागतो, त्यामुळे ते अशाच प्रकारे बनवायचे. आणि इथे संपूर्ण गर आपला काढून झाला आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये घालून घेऊयात. इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे व त्यामध्ये संपूर्ण काढलेला आंब्याचा गर मिक्सरमध्ये टाकून घेतला आहे. आता यात मी घालत आहे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथे मी साधारणतः पाच चमचे साखर घातली आहे. आता यात मी घालत आहे अर्धी वाटी दूध. दूध देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
आता इथे मी इथे मी मिक्सरचे झाकण लावून घेतले आहे. मिक्सरला आपल्याला एक ते एक ते दोन वेळा फक्त फिरवून घ्यायची आहे, जास्त फिरवायची नाही. आणि इथे आपला आमरस बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त घट्टसर असा आमरस तयार झाला आहे. एकदा मी याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता कलर देखील किती छान आला आहे आणि मस्त घट्टसर असा आमरस तयार झाला आहे. आता इथे मी आमरस एका वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि वरतून थोडे काजू बदामचे काप घातले आहे. तुम्ही बघू शकता आमरस किती छान दिसत आहे, तसाच तो चवीला देखील खूप छान लागतो. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही आमरसची रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि Sakshi'sRecipes Marathi चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.